नमस्कार मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण एक उत्तम पॅकिंग जॉब बद्दल जाणून घेणार आहोत. घरातील काही समस्यांमुळे अनेकांना बाहेर जाऊन काम करता येत नाही. अशा लोकांसाठी ही नोकरी खूप उपयुक्त आहे. जर तुम्हाला घरून काम करायचे असेल तर हा व्हिडिओ पहा. हा व्हिडिओ तुमच्या सारख्या लोकांना खूप प्रेरणा देईल. हे काम करण्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड आणि बँक खाते असणे आवश्यक आहे. तसेच तुमचे वय 16 वर्षे असावे तरच कंपनी तुम्हाला नोकरी देईल. तुम्ही या नोकरीसाठी भारतात कुठूनही अर्ज करू शकता. कंपनी तुम्हाला ठराविक प्रमाणात साहित्य देईल. त्यांच्या सूचनेनुसार दिलेले साहित्य पॅक करून परत करावे लागेल. यासाठी कंपनीत अनेक पदे रिक्त असल्याचे कंपनीचे म्हणणे आहे. घरबसल्या काम करून तुम्ही आनंदाने दरमहा 50K पर्यंत कमवू शकता. त्यासाठी रोजचे पैसेही दिले जातात. दर महिन्याच्या 5 तारखेला तुम्हाला पगार दिला जाईल. क्षेत्रानुसार मोबदला दिला जातो. जर तुम्ही मोठ्या शहरांच्या आसपासच्या गावांमध्ये असाल तर तुम्हाला जास्त पैसे मिळतील. गावात राहणाऱ्यांना कमी पैसे दिले जातात, कारण तिथे येऊन साहित्य पुरवण्यासाठी जास्त खर्च येतो. जर तुम्ही शहराच्या जवळ असाल तर तुम्ही वेळेवर देऊ शकता आणि जास्त पैसे कमवू शकता. या नोकरीसाठी महिला आणि पुरुष दोघेही अर्ज करू शकतात. हे काम करण्यासाठी तुम्हाला बाहेर जाण्याची गरज नाही. या नोकरीत तुम्हाला दिवसाचे 7 तास काम करावे लागते. घरात मुलांची काळजी घेत असतानाही गृहिणी हे काम करू शकतात. नोकरी काय आहे, पात्रता काय असावी, अर्ज कसा भरावा याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यास तुम्हाला या नोकरीबद्दल संपूर्ण माहिती कळेल. हा व्हिडिओ अतिशय उपयुक्त आहे, त्यामुळे न चुकता शेवटपर्यंत पहा. या जॉबमध्ये तुम्हाला लॉग सी बेंच आणि प्लास्टिक सी बेंच बनवावे लागतील. कंपनीने दिलेले पाईप्स त्यांनी ठरवून दिलेल्या आकारात कापून अशा पद्धतीने व्यवस्थित करावे. पाणी गरम करून भट्टीजवळ हे बेंड करावे. गरम पाण्यात बुडवल्यास पाईप वाकल्या जाऊ शकतात.
त्यानंतर काही उपकरणे वापरून त्यांचे योग्य पद्धतीने सीबेंडमध्ये रूपांतर करावे. लांब आणि लहान बेंड स्वतंत्रपणे केले पाहिजे. वेगळे केल्यानंतर त्यांचा आकार तपासा आणि लिहा. कोणत्याही चुका करू नका. बॉक्सवर कंपनीच्या ब्रँडचे स्टिकर चिकटवावे. त्यानंतर ते एका पांढऱ्या कव्हरमध्ये पॅक करावे आणि कंपनीचे ब्रँड स्टिकर चिकटवावे. असे केल्यावर ते सर्व एका मोठ्या बॉक्समध्ये ठेवा आणि ते टेप करा. नंतर कोड पेस्ट करा. हे पॅकिंग पूर्ण करते. हेच तुम्हाला करायचे आहे. सोपे बरोबर. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, म्हणजेच ही नोकरी इतर कोणत्याही नोकरीप्रमाणे कधीही पैसे देऊ नका. जर कोणी पैसे मागितले तर समजून घ्या की ते खोटे काम आहे. या कामासाठी अनेक जण पैसे देत नाहीत. अशा घोटाळ्यांपासून तुम्ही खूप सावध असले पाहिजे. जोपर्यंत या कंपनीचा संबंध आहे, ती एक अतिशय अस्सल आणि सत्यापित कंपनी आहे. केलेल्या कामानुसार वेतन दिले जाईल. या कंपनीचा सणांसाठी बोनसही आहे. या पॅकिंगसाठी लागणारे साहित्य कंपनीतर्फे मोफत दिले जाते. संध्याकाळी 6 वाजता कंपनी येईल आणि तुमचे पॅक केलेले साहित्य घेऊन जाईल. पॅकिंग करताना आम्ही या सामग्रीचे नुकसान करू नये. व्यवस्थित पॅक करून कंपनीकडे परत पाठवले पाहिजे. पॅकिंग करताना तुम्ही कोणतेही नुकसान करू नये. असे केल्यास तुमच्या पगारातून पैसे कापले जातील. ही नोकरी करण्यापूर्वी कंपनी मुलाखत घेईल. मुलाखतीनंतर निवड झालेल्यांना ही नोकरी दिली जाईल. तुमचा ATM pin कोणालाही सांगू नका, कारण कोणत्याही परिस्थितीत कंपनी ATM pin किंवा OTP मागणार नाही. तुम्हाला या नोकरीसाठी अर्ज करायचा असल्यास वर्णनात दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि नोकरीच्या वेबसाईटवर जा. तेथे पॅकिंग जॉब्स नावाच्या बटनावर क्लिक करा. त्यानंतर सर्च फॉर जॉब बटनावर क्लिक करा. येथे तुम्हाला job code किंवा जॉब नंबर टाकावा लागेल. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये हा job code देईन. संपूर्ण video शेवटपर्यंत पहा. तुम्ही job code एंटर केल्यानंतर नोकरीचे तपशील दिसून येतील. तेथे तुम्ही अप्लाई नाव बटनावर क्लिक करा.
त्यानंतर अर्ज भरा आणि सबमिट करा. म्हणजे तुमचे नाव, तुमच्या वडिलांचे नाव, पूर्ण पत्ता, बायोडाटा टाकून सबमिट करावा. या नोकरीसाठी job code 1170. मी पुन्हा पुन्हा सांगेन. या नोकरीसाठी job code 1170. अर्ज केल्यानंतर काही दिवसात तुम्हाला एक मेसेज किंवा कॉल येईल. उशिरा का मित्रांनो, लगेच अर्ज करा. जर तुम्हाला हा video आवडला असेल तर कृपया लाईक करा, तुमच्या मित्रांसह शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा video अशा लोकांना खूप प्रेरणा देईल.